नमस्कार, आयुर्वेद आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पाण्याला एक नाव जीवन असं आहे, त्याला अमृतसुद्धा म्हटलं जातं. या पाण्याच्या महतीबद्दल सोशल मीडिया, न्यूजपेपर, ब्लॉग्स सगळीकडे सांगितलं जातं. पाणी पिण्यावर भर दिलेला आहे, त्याचे फायदे काय याबद्दल सांगितलं जातं. या सगळ्यांसोबतच सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी तीन ते चार ग्लास पाणी पिलं पाहिजे किंवा एक ते दीड लिटर पाणी पिलं पाहिजे. हे पिल्याने, हे केल्याने कशा प्रकारे तुमची त्वचा, किडनीज चांगल्या प्रकारे राहतात, उत्तमरित्या काम करतात, कशा प्रकारे डिटॉक्सिफिकेशन होतं बॉडीचं, शरीरातली सगळी घाण कशा प्रकारे निघून जाते, याबद्दलची माहितीसुद्धा आजकाल वारंवार सगळीकडे दिसून येते, बघायला मिळते. पण खरंच या गोष्टीत कितपत तथ्य आहे आणि खरंच आयुर्वेदाने असं काही करायला सांगितलं आहे का, तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आयुर्वेदामध्ये दिनचर्या म्हणून एक कन्सेप्ट सांगितलेला आहे. यात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुम्ही कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे, काय करायला नको, या सगळ्यांबद्दल इत्थंभूत वर्णन केलेलं आहे, डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये कुठेही सकाळी उठल्याबरोबर उपाशीपोटी दीड ते दोन लिटर पाणी प्यायचं आहे असं सांगितलेलं नाही. ज्याप्रमाणे या पूर्ण निसर्गाची हालचाल सुरू असते, निसर्गाच्या सगळ्या क्रिया सुरू असतात, त्या सुरू राहण्यासाठी, सुरळीत चालण्यासाठी सूर्याची आवश्यकता असते, सूर्यप्रकाशाची आवश्यकता असते. अगदी त्याच प्रकारे आपल्या शरीराचं सगळं कार्य उत्तमरित्या नियमित चालण्यासाठी जठराग्नी महत्त्वाचा असतो. जठराग्नी म्हणजे आपलं पाचनतंत्र, आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम. तर हा जठराग्नी जर योग्य प्रकारे काम करत नसेल तर त्यातून अजीर्ण होतं, अग्निमांद्य होतं, आमाची म्हणजेच विषारी घटकांची निर्मिती होते आणि हे पुढे चालून वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण देणारं ठरतं. एक उदाहरण घ्यायचं झालं तर ज्या वेळेला तुम्ही यज्ञ करत असता त्यावेळेला तुम्ही यज्ञात पाण्याला जरी अमृत म्हटलं आहे, जीवन म्हटलं आहे, तरी आहुती म्हणून आपण तूप वापरतो, तिथे आपण पाण्याचा वापर करत नाही. कारण जर पाणी आहुतीत यज्ञात वापरल्या गेलं तर यज्ञ हा पुढे होऊच शकणार नाही, सगळ्या यज्ञाच्या ज्वाला ज्या आहेत त्या विझून जातील. त्याचप्रमाणे आपला जठराग्नी जो आहे, जो आपल्या शरीरातला अग्नी आहे, तो सकाळी उठल्यानंतर तीव्र असतो, त्याला त्याचा तो ॲक्टिव्ह असतो त्यावेळेला, आणि त्यावेळेला जर उठल्याबरोबर तुम्ही त्याच्यावर दीड ते दोन लिटर पाणी ओतत असणार तर निश्चितच तो मंद होणार, तो मंद होतो आणि पुढे चालून त्याच्या शरीरावर दूरगामी परिणाम दिसून येतात, जे आजारांना निमंत्रण देणारे ठरतात. तर मग आता बघूया सकाळी उठल्यावर पाणी कुणी प्यावं आणि किती प्यावं.
तर सकाळी तुम्ही उठल्यानंतर जर तुम्हाला तहान लागली असेल तर साधारण एक कपपासून ते एक ग्लासपर्यंतचं पाणी तुम्ही पिऊ शकता तुमच्या तहानेच्या गरजेनुसार. तेही तुम्ही कोमट प्यायलात तर अगदी उत्तम. बरेच लोकांना मलप्रवृत्ती होण्यासाठी पाणी प्यायची गरज वाटते, म्हणजे सकाळी उठल्यावर तीन ते चार ग्लास पाणी पिलं नाही तर मलप्रवृत्ती होत नाही असा काही गैरसमज असतो लोकांचा. तर असं नसतं. मलप्रवृत्ती किंवा मलनिस्सारणाची क्रिया ही नैसर्गिक क्रिया आहे. तुम्ही उठल्यानंतर काही एका ठराविक कालांतराने वेळेनंतर तुम्हाला मलनिस्सारणाची क्रिया ही घडून येणार, तुम्हाला ते प्रेशर क्रिएट होणार. तेव्हा प्रेशर क्रिएट होण्यासाठी चार ते पाच ग्लासेस प्याय प्यायला पाहिजे हे योग्य नाही, कारण याचा दूरगामी परिणाम तुमच्या प पचनतंत्रावर घडून येत असतो. तेव्हा हे करणं नक्कीच टाळायचं आहे. हां, तुम्ही एक कप कोमट पाणी पिऊ शकता, पण चार ते पाच ग्लासेस पिणं केव्हाही पचनतंत्रासाठी योग्य नाही. यासोबतच ज्यांची पित्त प्रकृती असते तर त्यांना मुळातच तहान ही जास्त लागते आणि जे कफ प्रकृतीचे लोक असतात त्यांना तहान ही निसर्गतः कमी लागते. तेव्हा तुमच्या प्रकृतीनुसार आणि तुमच्या तहानेच्या गरजेनुसार तुम्ही पाणी प्यायला हवं. उन्हाळ्यामध्ये तहान ही निसर्गतः जास्त लागते, त्यावेळेला तुम्ही जितकी तहान लागली आहे तेवढं पोटभर पाणी पिणं गरजेचं आहे. तेच हिवाळा आणि पावसाळ्यात निसर्गतः शरीर आणि शरीरात आणि निसर्गात थंडावा जास्त असतो, त्यामुळे त्यावेळेला तहान ही फारशी लागत नाही. त्यावेळेला पाणी हे जेवढी गरज असेल, जेवढी तहान लागली असेल त्यानुसारच पिणं गरजेचं आहे. संस्कृतमध्ये एक म्हण आहे छानशी, अति सर्वत्र वर्जयेत. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा घातक ठरतो, विषासारखं काम करतो. तेव्हा अति सर्वत्र वर्जयेत या म्हणीला लक्षात घेऊन पाण्याचा वापर सुद्धा बेतानी करायचा आहे. जेवढी गरज आहे, तुमची प्रकृती कुठली आहे, ऋतू कुठला आहे, तुमची गरज किती आहे, किती तहान लागली आहे, यानुसार तुम्ही पाणी प्यायला हवं. पचनतंत्राचं किंवा जठराग्नीचं काय आहे की तुम्ही पाणी जरी पिलात तरी त्याला ती गोष्ट पचवायची आहे, तेव्हा या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि अति सर्वत्र वर्जयेत पुन्हा एकदा मी सांगते की या गोष्टीला लक्षात ठेवून पाणी हे गरजेनुसार, ऋतूनुसार, प्रकृतीनुसार प्यायचं आहे. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग संबंधित विविध व्हिडिओजची माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.